आमचे मित्र कुंडलिकराव जायभाय यांची केलेली फसवणूक या संदर्भात ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आमचे कलीज, आमचे सहकारी आणि या परिसरातले भूमिपुत्र म्हणून त्यांच्या पाठीशी उभा राहायचं या हेतूने आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. खरं तर त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट कृष्णा यांनी जे मत मागाशी व्यक्त केलं त्याच्यात थोडंसं मला असं वाटलं की मोठी माणसं पाहिलं की आपली सामान्य माणसं भुलतात. बारामती ॲग्रो किंवा त्या कंपनीचे सर्व पदाधिकारी ही मोठी माणसं आहेत आणि त्यांनी थोड्या थापा मारला की कुंडलिकराव भुलले त्याला. तुमची जागा घेतो म्हणले आणि राहिलेली जागा डेव्हलप करतो म्हणले. मग आपले सामान्य माणसं आहेत, आपली जागा डेव्हलप होते. आमच्यासारखे पुढारी अजून आमचे येणे करायचे म्हणलं की कलेक्टर ऑफिसला 10-15 चक्रा मारायची तयारी नसती. चला हो, ही कंपनी आपली डेव्हलप करून देईन राहिलेली जागा, म्हणून स्वस्तात जागा विकली त्यांनी. 2 एकर स्वस्तात दिली, उरलेली आपली 2-3 एकर आहे ती डेव्हलप होईल, त्या जागेत थोडाफार पैसा वाढन आपला, असा कदाचित त्यांच्या डोक्यात हेतू होता आणि त्या हेतूने ही जागा त्यांनी दिली. पुढची कंपनी अति हुशार आहे, कोटीनी रुपयाचे त्यांचे व्यवहार येत. कुंडलिकराव, तुमचा दिलेला चेक फक्त वटत नाही, ह्याचा अर्थ असा की ज्या खात्यात पैसे नाहीत त्या खात्याचा चेक तुम्हाला दिलेला आहे. कंपनी काय घाट्यातली नाही, ती हजारो कोटीचा व्यवहार रोज करते आहे आणि तुमचाच चेक उठत नाही, ह्याचा अर्थ त्यांना तुम्हाला फसवायचं होतं असाच आहे. निश्चित असाच अर्थ होतो त्याचा की त्यांना तुम्हाला फसवायचं होतं. दुसरी एक गोष्ट आहे की हे कधी न देव मानणारी माणसं ब्राह्मणाला बदनाम करतायत की ब्राह्मणाने सांगितलं या जागेत त्यांना योग्य नाही घर बांधायचं, असं ब्राह्मणाला बदनाम करतात. इतर वेळेस कधी देवाला मानित नाहीत. बरं घर बांधताना देवाकडे गेले, कसे गेले कुणास ठाऊक. त्यांनी हेरलं की ह्यांना फसवता येते आणि मग चेक अशा अकाउंटचा दिला की ज्या अकाउंटमध्ये पैसे नाहीत, तो बाउन्स होऊन आला, मग पैसे मिळणार नाहीत हे लक्षात आलं, मागितले तर देतो देतो केलं. ही व्यापारी नीती आहे. असेच आले, जो अडचणीत माणूस आहे त्याच्या घरी अगोदर उतरले आणि त्याला थोडं सहकार्य केलं. पहिली इंग्रजाची पलटण उतरली केरळात, आणि केरळ आणि मोगल, दिल्लीला मोगल आणि केरळ फार लांब अंतर. आणि केरळकर काय मोगलाला विरोध करायचे, मग मोगलाला विरोध करणारे ही घरं इथं उतारले. तिथून आपले त्यांनी पाय पसरायला सुरुवात केली आणि देश ताब्यात घेतला. 150 वर्ष राज्य केलं. तसं या परिसरात येऊन सामान्य माणूस बघायचा आणि त्याच्या घरी उतरायचं, तसं यांच्या घरी उतारले, जागा लाटली, ती विकली बी, त्याच्यावर 2 कोटी कमवले बी, आणि त्या 2 कोटीवर आता 50 कोटी कमवले असतील, पण आपले पैसे द्यायची वासना नाही. म्हणजे अशा पद्धतीने पूर्ण व्यापारी, पूर्ण इंग्रजासारखं वागणारी ही बारामती ॲग्रो आज कुंडलिकावावर ही वेळ आहे खरं तर. आणि म्हणून आम्ही म्हणतो की भूमिपुत्राला जपलं पाहिजे. या परिसराचं नेतृत्व करत असताना इथल्या शेतकऱ्याच्या जमिनी राहिल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत, यासाठी इथल्या नेतृत्वाने प्रयत्न केला पाहिजे, का ह्या जागा गिळंकृत करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, हा विचार आहे. आता लोक काही म्हणतात की काही दिवसात कुठल्या देवस्थानची जागा राहायची नाही, कुठल्या गायरांची जागा राहायची नाही, कुठल्या वर्ग 2च्या जागा राहायच्या नाही, ह्या सगळ्या ह्यांच्या मालकीच्या होऊन जात्या. आणि त्याची सुरुवात तुमच्यापासून आहे. तुमची तर वर्ग 1ची जागा आहे, वर्ग 2ची नाही. वर्ग 1ची जागा त्यांनी या ठिकाणी घेतली. खरं तर 2-2.5 कोटीला विकल्यावरही व्यवहार 52 कोटीचा दाखवलाय त्यांनी, 52 लाखाचा दाखवलाय. तर हे जर माघारी द्या म्हणत होते तर विकायची काय गरज होती का? तुमची जमीन तुम्हाला माघारी, चुकलं बुवा, आपला व्यवहार झाला नाही, साधी गोष्ट आहे, तेवढ्यात मिटलं असतं. पण शासनालाही फसवतात. माझं तर असं म्हणणं आहे, ज्यांनी ह्या व्यवहार केलाय ह्यांची नार्को टेस्ट करा, केवढाला विकली दाखवा आणि ह्यांच्यावर ईडी लावा, त्याच्याशिवाय हे संपणार नाही. आणि यांची जी फसवणूक आहे ती फसवणूक कंपनी बारामती ॲग्रो त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यावर 420चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्यावर 420चा गुन्हा दाखल झाला तरच आपण उठावं, नाही तर आपण बसलेलं राहावं. नुसते फसवणूक आणि तुमची सोडवणूक होईल असं म्हणून चालणार नाही. आता जर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला तर पुढे ते भविष्यात लोकांची फसवणूक करणार नाही. आता जर गुन्हा दाखल नाही झाला तर ते पुन्हा उजाळ माथ्याने फिरतील. म्हणून यांनी जी आपली फसवणूक केली ही फसवणूक एकदम चुकीच्या पद्धतीने गोड बोलून चांगला आमिष दाखवून केलेली आहे. आणि याच्यामध्ये या कंपनीवरती, त्या कंपनीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यावरती 420चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे आणि आमची जागा आम्हाला परत मिळाली पाहिजे. याच्यात आणखी एक घोटाळा आता त्यांनी थर्ड पार्टीला विकून मोकळे झाले. आता कोर्ट कचेऱ्या करायला थर्ड पार्टी, हे बारामती ॲग्रो गेले बाजूला निघून, कारण ज्यांनी घेतली त्यांना आता का कोर्ट कचेऱ्या करायची वेळ आहे. ते म्हणणार आम्ही पैसे दिलेत राव, आम्ही तुमच्या जवळचेच आहेत, आता कशाला आम्हाला काय करता, असं बी म्हणणार आहेत. परंतु तेही फसलेत, आपणही फसलोत आणि कदाचित हळूहळू आपण सगळे कर्जत जामखेडकर फसणार आहेत. एकदा फसलो तर आता पुन्हा पुन्हा फसलं नाही पाहिजे, या हेतूने आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि यांच्या जाळ्यातून कसं बाहेर पडता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यासाठीचा महत्त्वाचा प्रयत्न की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि गुन्हा दाखल होणे ही काळाची गरज आहे. फसवणूक केली, सामान्य माणसाचा जर एखादा चेक वटला नाही तर लगेच त्याला दम दिला जातो, तुला जेलमध्ये टाकलं जाईल, तुला शिक्षा होईल. मग हे कोण आहेत? लोकशाहीने सगळ्याला कायदा सारखा आहे आणि कायदा जर सारखा असेल तर ह्यांच्यावरही गुन्हा पटकन दाखल झाला पाहिजे. कोर्टाने सांगितलंय हे झालंय ते अनलिगली आहे, असा कोर्टाने आदेश त्यांच्या ह्याच्यात म्हटलेला आहे. मग अनलिगली झालं असेल तर तहसीलदार प्रांत यांचं काम आहे, त्यांच्या ज्या नोंदी झालेल्या आहेत त्या थांबल्या पाहिजेत, त्याच्यावर स्टे असला पाहिजे आणि ज्यांनी हे केलं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि निश्चित मला वाटतं आपण जर सगळ्यांनी रेटा दिला त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल आणि साहेबांना, कुंडलिकरावांना न्याय मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या त्यांच्या उपोषणाला मी जामखेडकरांच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.